आपल्या या वर्गामध्ये ही नवीन आलेली रोशनी, नवीन आलेली काय नाव हिचं?
परी.
परी. हा आपला ओंकार आणि ही कोण आपली?
प्रज्ञा.
त्यांना वाचता येत नव्हतं. आपण त्यांना वेगवेगळी मुळाक्षरं खेळातून शिकवली.
हो.
आज आपण या वेगवेगळ्या मुळाक्षरांच्या मदतीनं त्यांना दोन अक्षराचे शब्द तयार करायला लावू. ही वेगवेगळी आपली मुळाक्षरं आहेत. ही मुळाक्षरं तुम्ही वाचायला लिहायला शिकलात.
हो.
या वेगवेगळ्या अक्षरांचा वापर करून शब्द कसे बनवायचे ते मी तुम्हाला आता शिकवतो. पहा, हे पहा, हे पहिलं अक्षर घेतलंय मी प. कोणतं अक्षर घेतलंय? आणि दुसरं अक्षर कोणतं घेतलंय पहा, ट. हा, मग आपला शब्द काय तयार झाला? प ट. या अक्षर कार्डामध्ये आता आपण हे दोन अक्षर घेतलेले आहेत. पहा, पहिलं अक्षर काय पहा, काय आहे? व्हेरी गुड, य. आणि आता हे दुसरं अक्षर काय घेतलंय पहा, श.
श.
मग आता काय शब्द तयार होतोय पहा.
यश.
शाबास, यश.
यश.
हे पहा, हे दोन अक्षर आणलेत मी आता. पहिलं अक्षर आहे य. पहिलं अक्षर काय आहे?
य.
दुसरं अक्षर आहे ज्ञ.
ज्ञ.
यज्ञ.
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 चला पहा, कोणतं आलंय पहिलं अक्षर? काय ते?
ऐ ऐ राणीचा.
आई.
ऐ.
आई.
ऐ. ट.
ट. मग काय शब्द तयार होतोय बघा बरं.
आई ट.
ऐ ट.
आई ट.
आता आपण पहिल्यांदा परीसाठी शब्द देऊयात. हा परी, आता मी दोन अक्षर दिलेत आणि या दोन अक्षरांपासून शब्द बनवायचा आहे तू. ओके, वाच.
क र कर.
काय शब्द तयार झाला?
कर.
कर. शाबास, टाळ्या वाजवा. आपण आता या प्रज्ञासाठी शब्द देऊयात बरं का.
हो.
प्रज्ञा, हे बघ, ध्यान देऊन वाच. पहिलं अक्षर काय आहे?
स.
स. व्हेरी गुड. हे काय आहे?
ई.
ई. काय शब्द तयार झाला बघ बरं.
स ई.
शाबास. आता रोशनी, तू सांगायचा. हे पहिलं अक्षर आहे आणि हे दुसरं अक्षर वाच. हे काय आहे?
के.
Very good.
क.
हा, काय शब्द तयार झाला?
मोठ्याने सांग.
एक.
शाबास. एक. ठीक आहे ना? आता आपण या ओंकारला देवा. ओंकार हा का पहिलं अक्षर हे, दुसरं अक्षर हे. वाच.
बर.
भर. काय शब्द तयार झाला?
भर.
भर. Very good.